सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं वैराग पोलीस ठाण्याच्या हद्दीत बासष्ट किलो गांजासह पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातील चार आरोपींना अटक केली.
वैराग पोलीस ठाण्याच्या हद्दीतून तुळजापूर ते बार्शी रस्त्यावरून इनोव्हा कारमधून गांजाची वाहतूक होत असल्याची माहिती मिळताच सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मौजे गौडगाव शिवारात सापळा लावून संबंधित इनोव्हा कार अडवली. त्यामध्ये एकूण चार इसम मिळून आले. तर कारमध्ये पोत्यात बासष्ट किलो एकशे पस्तीस ग्रॅम गांजा, सहा मोबाईल, इनोव्हा कार असा एकूण तीस लाख चार हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. याबाबत वैराग पोलीस ठाण्यात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय शिंदे, पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक राजेश गायकवाड, श्रीकांत गायकवाड, सहाय्यक फौजदार Nilkanth Jadhavar, police head constable Vijaykumar Bharle, Salim Bagwan, Haridas Pandhare, Jaywant Sadul, Yusuf Pathan, police Naik Dhanraj Gaikwad, Venkatesh More, police constable Samarth Gajare, Yash Devkate, Vinayak Ghorpade, Suraj Ramgude, Manoj Rathod, चालक पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र गवेकर, अशोक हलसंगी, सतीश बुरकुल यांनी बजावली.